नमस्कार, सध्या आपण म्हसवडमध्ये आहोत. सध्या पंचमीचा उत्साह सुरू आहे आणि म्हसवड शहरामध्ये अ, सालाबाद प्रमाणे यावर्षी भव्य कुस्त्यांचं मैदान आयोजित केलेलं आहे. आपल्यासोबत सर्व आयोजक आहेत, आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत.
नमस्कार. अ, या इथं शिरोबा निमित्त म्हसवड येथे परंपरेनुसार वर्षानुवर्ष चालत आलेलं अ, श्रीमंत अजितराव राजेमाने यांच्या नेतृत्वाखाली चालत आलेलं कुस्ती मैदान येथे भरले जाते. हे गावस्वरूपी अ, कुस्तीचं अ, ब- गेले कित्येक दोन तीनशे वर्ष झालं हे द- the- मान नदीच्या पात्रात अ, मैदान भरलं जातं. या मैदानाचे परंपरेनुसार सर्व ठिकाणच्या अ, कुस्ती स- संघ संघा संघाचे अ, मल्ले इथे उपस्थित असतात व सर्वांच्या जास्तीत जास्त प्रमाणात कुस्त्या लावण्याचे आम्ही अ, नियोजन केलेले आहे व त्यासाठी अ, नोंदणी प- पद्धत पण आहे व फिरवणे हे पण पद्धत आहे व त्यासाठी वस्ताद मंडळी म्हणून अ, प- ब- बरेच वर्ष झाले सगळे वस्ताद मंडळी बरेच चांगल्या प्रमाणात काम करत आहेत.
सिद्धनाथ नगरीत नागपंचमी निमित्त तीनशे वर्षाची परंपरा, जी गावात व्यापारी, दुकानदार, किरकोळ व्यापारी, मोठे व्यापारी स्वइच्छेने देणगीदारांच्या सहकार्यानं ही मैदान दोनशे तीनशे वर्षापासून चालत आले आणि आम्ही सुद्धा जी आमची श्रीयाळ क- अं, कुस्ती कमिटी आहे त्यांच्या मार्फत असं पुढं चालू ठेवलंय.
ह्या कुस्त्या अं, राजकारण विरहित हे मैदान असतं. ह्या मैदान हे गावस्वरूपी मैदान म्हणून हे प्रसिद्ध आहे. इथं कुठलेही राजकीय राजकीय माणसाची उठाठेव वगैरे आम्ही करत नाही. आज मितीला कोण फार मोठा एखादा उ- व्यक्ती असेल तर त्याची वर्गणी घेतली जात नाही किंवा त्याच्याकडे आम्ही वर्गणीला जात नाही. हे सामान्य आणि अ, व्यापारी, सामान्य शेतकरी अशा लोकांच्याकडून ही वर्गणी गोळा करून सामान्यरित्या ह्या कुस्ती मैदान भरवलं जातं. ह्या कुस्ती मैदानाचं वैशिष्ट्य आहे की ही कुस्ती मैदान परंपरेनुसार नदीतच घेतलं जातं आणि ह्या मैदानाला ह्या मैदानाला एक उतंक महाराष्ट्रात अनेक मल्ल तीनशे वर्षापासून अनेक मल्ल महाराष्ट्र केसरी होणारे मल्ल चार ते पाच ह्या मैदानातून गेलेले महाराष्ट्र केसरी झाले.
दहा आठ दोन हजार चोवीसला सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी कुस्त्याचे म्हसवडला जंगी मैदान आयोजित केलेलं आहे. तरी महाराष्ट्रातल्या संपूर्ण पैलवानांनी नोंद घ्यावी आणि यावं ही आमच्या मंडळाची इच्छा आहे.
मस आपल्या इथं मुन्ना झुंझुरगे, गणेश कुंकुले अशा कुस बऱ्याच कुस्त्या, राजेंद्र रुपनवर, बालारपीक, हा बाजारे, परत अशा तालुक्यातल्या प्रत्येक बऱ्याच पैलवानांच्या कुस्त्या अगोदर नेमल्यात आणि उद्या पाच हजारपर्यंत इथं कुस्त्या अजून बऱ्याच लावणार आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.